नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख Ajit Pawar यांचं निधन झाल्यानंतर आपण कसे अजित पवारांच्या जवळचे होतो, अजित पवारांबद्दल आपल्याला कशी आस्था होती हे दाखवण्याचा आटोकाट प्रयत्न काही जण करतायत. अजित पवारांची राहिलेली स्वप्न आता राष्ट्रवादी शरद पवार हा पक्षच पूर्ण करू शकतो असं एक वातावरण तयार झालंय. सुनेत्रा पवार, त्यांचे दोन पुत्र यांनी ती स्वप्ने पूर्ण करण्याआधीच आपण ती पूर्ण करावीत असा चंग या सगळ्यांनी बांधलाय. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी अजित पवारांच्या अपघाती मृत्यूबद्दल शंका उपस्थित करणारे सादरीकरण करत असंख्य प्रश्न विचारले. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं नेमकं देणार कोण आहे हे कळत नाही, पण त्यांनी दिल्लीतही पत्रकार परिषद घेत हेच प्रश्न विचारले. अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार, त्यांचे पुत्र पार्थ आणि जय हे दुःख विसरून आपापल्या कामाला लागले आहेत. पण रोहित पवार मात्र अजित पवारांना न्याय मिळेल यासाठीच धडपडत आहेत. त्यामुळेच याचं आश्चर्य वाटायला लागतं. अजित पवारांचे कुटुंबीय अशा कोणत्याही शंका व्यक्त करत नसताना आपण जणू अजित पवारांच्या सोबतच होतो, अजित पवार आणि आपल्या सातत्याने बैठका होत असत, अजित पवारांच्या प्रत्येक कार्यक्रमाची आपल्याला इत्यंभूत माहिती होती असं दाखवत रोहित पवार एक प्रकारे अजित पवारांच्या मृत्यूवर रोज नवी शंका उपस्थित करत आहे. शंका अनेकांच्या मनात असू शकतात, पण रोहित पवारांची धावपळ पाहिली की पहिली शंका येते. दोन राष्ट्रवादी पक्षांच्या विलिनीकरणाच्या मुद्द्यावर तर शरद पवारांच्या पक्षातील नेते खूपच भावूक झाले. अजित पवारांवरील त्यांचं प्रेम ओसंडून वाहू लागलंय. अजित पवार हयात असताना ते प्रेम नेमकं कुठे होतं अशी शंका घ्यायला वाव आहे. पण आता अजित पवार नाहीत म्हटल्यावर त्यांनी कोणकोणती आश्वासनं दिली होती, त्यांना काय काय वाटत होतं याच्या कपोलकल्पित कहाण्या ही नेते मंडळी सांगू लागली आहे. त्या कपोलकल्पित यासाठी आहेत कारण आज त्याचा पुरावा द्यायला अजित पवार दुर्दैवाने नाहीत. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी पक्षाच्या मुखपत्रात एक लेख लिहिलाय. त्या लेखाचा रोख पाहिल्यावर असं वाटतं की अजित पवार हयात असते तर कदाचित त्यांनी शशिकांत शिंदे यांना छातीशी कवटाळलं असतं, इतका तो भावनाप्रधान लेख आहे. पण त्यात ते असंही लिहितात की काही अदृश्य शक्तींच्या कारवाया, खोटे नाटे षडयंत्र, धमक्या यामुळे कंटाळून अजित पवार हे पक्षातून बाहेर पडले. पण नंतर त्यांना विलिनीकरण करायचं होतं, झालेली चूक दुरुस्त करायची होती, त्यासाठीच ते गेले काही महिने काम करत होते. त्यानंतर त्यांच्याकडेच आम्ही नेतृत्व सोपवणार होतो. अजित पवार हे हयात नसल्यामुळे त्यांच्या नावावर काही खपवण्याची एक स्पर्धा सगळीकडे लागली. मनाला येईल त्या कहाण्या कथा रंगवून सांगितल्या जात आहे.
बरं, हे सगळं फक्त शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील नेत्यांकडूनच सुरू आहे. अजित पवारांच्या पक्षातील वरिष्ठ नेत्यांकडून विलिनीकरणासाठी कोणतीही विधाने येत नाही, पण ते मात्र विलिनीकरणासाठी प्रचंड उत्सुक आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या नेत्या सुनेत्रा पवार यांच्या नेतृत्वाखाली काम करण्यास हे सगळे तयार आहेत का, हे मात्र अद्याप कुणीही सांगितलेलं नाही. यावर अजित पवारांच्या भगिनी आणि खासदार सुप्रिया सुळे यांचं विधान मात्र विचार करायला भाग पाडणार आहे.
दादा असता तर खूपशा गोष्टी झाल्या असत्या. रेवतीच्या लग्नाची अनाऊन्समेंट पण दादानीच केली असती. पण हे दुर्दैव आहे की दादा आज आपल्यात नाही, पण दादाची जी अपूर्ण स्वप्न आहेत ती सगळी आम्ही पूर्ण करू.
सुप्रिया सुळे यांनी विलिनीकरणाच्या मुद्द्यावर म्हटलंय की दादाला विलिनीकरण व्हावं असं वाटत होतं, पण आता दादाच नाही तर कसली चर्चा. सुप्रिया सुळे या मानभावीपणे बोलतात, त्यांच्या बोलण्यात एक नाट्य असतं. त्यापुढे जाऊन सुप्रिया सुळे म्हणतात की मात्र आपल्याला अजित पवारांची स्वप्न पूर्ण करायची आहे. सुप्रिया सुळे यांचं हे विधान भुवया उंचवायला लावणार आहे. Ajit Pawar जिवंत असताना सुप्रिया सुळेंनी अशी त्यांची कोणती स्वप्न पूर्ण केली आणि कोणती शिल्लक राहिली हे सांगायला हवं. मुळात Ajit Pawar हे आपल्या आमदारांचं वेगळे झाल्यानंतर त्यांच्या पक्षाचा आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा तसा काही संबंध नव्हता. हे दोन पक्ष अनेक निवडणुका एकमेकांच्या विरोधात लढले. Ajit Pawar यांनी स्वतः हे स्पष्ट केलं की विलिनीकरणाचा मागे फिरण्याचा प्रश्नच येत नाही, कारण हा आमचा पक्ष आहे, आमच्या पक्षाची वाटचाल आमच्या पद्धतीने सुरू आहे, अधिकृत पक्ष आमचाच आहे. त्यामुळे अजित पवारांचे स्वप्न आणि शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष याचा अर्थार्थी काही संबंध नाही. ती स्वप्न पूर्ण करायचीच असतील तर ती अजित पवारांच्या नेतृत्वाखालील पक्ष, त्यांचे नेते हे करतील. अजित पवारांनी दोन हजार चोवीसमध्ये बारामतीमधून पत्नी सुनेत्रा पवार यांना खासदारकीसाठी उमेदवारी दिली. त्यावेळी त्यांच्यासमोर सुप्रिया सुळेच होत्या. आपली पत्नी बारामतीची खासदार व्हावी आणि दिल्लीत तिने आपल्या पक्षाची बाजू मांडावी, पक्षासाठी दिल्लीत काम करावं असं स्वप्न कदाचित अजित पवारांनी पाहिलं असावं. आपण महाराष्ट्रात पक्षाची सूत्र सांभाळावी आणि दिल्लीत पत्नीने काम पाहावं असा अजित पवारांचा होरा असावा. आपल्या पक्षाचं भवितव्य ते पाहत असावे, पण तसं झालं मात्र नाही. अजित पवारांचं स्वप्न अपूर्ण राहिलं, किंबहुना त्या स्वप्नाच्या ठिकऱ्या ठिकऱ्या उडवण्यात आल्या. कारण सुप्रिया सुळेंनी ती निवडणूक जिंकली आणि सुनेत्रा पवारांना हार पत्करावी लागली. तेव्हा सुप्रिया सुळेंना हे का वाटलं नाही की आपल्या दादाचं हे स्वप्न आहे की त्याच्या पत्नीने म्हणजे आपल्या वहिनीने खासदार व्हावं, तर आपण त्या स्पर्धेतून माघार घ्यावी, होऊ द्यावं वहिनीला खासदार, दादाचं स्वप्न पूर्ण करावं. मात्र तसं झालं नाही. सुप्रिया सुळे निवडणूक जिंकल्या. शेवटी अजित पवारांनी आपल्या पत्नीला राज्यसभेचं खासदार केलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आपल्याच नेतृत्वाखालील पक्ष असावा असंही अजित पवारांचं स्वाभाविक स्वप्न असणार, तेही तेव्हा कुणी पूर्ण केलं नाही.
आज सुप्रिया सुळे म्हणतात की माझ्या दादाचं विलिनीकरणाचं स्वप्न होतं, तर ते Ajit Pawar हयात असताना सुप्रिया सुळेंच्या पुढाकारामुळे पूर्ण झालं असतं, पण तसा कोणताही पुढाकार त्यांनी घेतल्याचं काही दिसलं नाही. अजित पवारांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकसंध असताना सगळी सूत्र हवी होती. शरद पवारांनी राजीनामा देण्याचं ठरल्यावर ती सूत्र आपल्याकडे येतील असा त्यांचा अंदाज होता, पण तसंही झालं नाही. शरद पवारांनी राजीनामा मागे घेतला आणि अजित पवारांच्या त्या स्वप्नावर पाणी फेरलं गेलं. तेव्हाही आपल्या दादाचं ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी बाबा तुम्ही राजीनामा मागे घेऊ नका, दादाला पक्षाध्यक्ष करा असा हट्ट सुप्रियाताईंनी का धरला नाही? आता मात्र Ajit Pawar दुर्दैवाने नाहीत, तेव्हा त्यांचे स्वप्न पूर्ण करायचे आहे असा दावा केला जातोय. मग आपल्या पत्नीला निवडून आणण्याचं अजित पवारांचं स्वप्न जे अपूर्ण राहिलं ते पूर्ण करण्यासाठी सुप्रिया सुळे या आपल्या खासदारकीचा राजीनामा देऊन पार्थ किंवा जय पवार यांनी खासदार व्हावं असं पाऊल उचलतील काय? कारण आता सुनेत्रा पवार या उपमुख्यमंत्री झालेले आहेत, त्या राज्यसभेत नसतील, पण बारामतीच्या खासदारकीचं अजित पवारांचं स्वप्न पूर्ण करण्याची नामी संधी सुप्रिया सुळेंना चालून आली आहे. या स्वप्नापासून अजित पवारांची सगळी स्वप्न पूर्ण करण्याची सुरुवात नक्कीच करता येईल, नाही का? परभणीत उद्धव ठाकरेंच्या उबाठा शिवसेनेचा महापौर झाला. हा महापौर मुस्लिम असल्यामुळे त्यावर भाजपा आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना यांच्याकडून खरपूस टीका होते. त्यावर संजय राऊत यांनी म्हटलंय की भाजपाचे तर तिथे बारा नगरसेवक मुस्लिम आहेत. त्यावरून मग परभणीत भाजपाचे किती नगरसेवक निवडून आले आणि ते कोण आहेत यावरून चर्चा रंगली. भाजपाचे त्या महानगरपालिकेत बारा नगरसेवक आहेत, पण ते मुस्लिम नाहीत, ते हिंदूच आहेत अशी अधिकृत यादी समोर आलेली आहे. भाजपाने तिथे काही मुस्लिमांना उमेदवारी दिली होती, पण त्यांना विजय मिळाला नाही. मात्र जे बारा उमेदवार जिंकले ते सगळेच हिंदू आहेत. त्यामुळे संजय राऊत यांचा तो दावा सपशेल खोटा ठरतो. मुळात मुस्लिमांचं लांगुलचालन करण्यासाठी उमेदवाऱ्या देणं आणि आपल्या पक्षात आलेल्या, आपल्या पक्षाची भूमिका मान्य असलेल्या मुस्लिमाला उमेदवारी देणं यात फरक आहे. मुस्लिम उमेदवार भाजपासारख्या हिंदुत्ववादी पक्षात काम करत असतील तर त्याचं ते वेगळेपण म्हणायला पाहिजे. त्यांना भाजपाची हिंदुत्ववादाची भूमिका मान्य आहे असं म्हणता येईल. असे अनेक मुस्लिम कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते भाजपात आहेत. शिवसेना हा पक्षही प्रखर हिंदुत्ववादी म्हणून ओळखला जातो, पण एकनाथ शिंदे वेगळे झाल्यावर उद्धव ठाकरेंच्या पक्षाची मदार ही मुस्लिम मतांवर राहिल्याचे अनेक निवडणुकात दिसलं. मुस्लिमांनी भाजपाच्या विरोधात हा पक्ष आहे म्हणून उबाठाला भरभरून मतं दिली. त्यामुळे मुस्लिमांची मतं मिळवण्यासाठी मुस्लिम उमेदवार देण्याचं किंवा मुस्लिम महापौर करण्याचं पाऊल उचललं तर त्यावर प्रश्न विचारले जाणारच. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटलाय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.